नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण रक्षाबंधन स्पेशल बिना पाकाचे तोंडात टाकताच विरघळतील आणि पेढ्यासारखे मस्त मऊसूद आणि रसरशीत रवा नारळ लाडू करणार आहोत. हे लाडू बनवायला अगदी सोपे आहेत, पाक वगैरे करायचं काहीही टेन्शन नाही. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही परफेक्ट असे लाडू करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लाडू करण्यासाठी इथे मी एक ओला नारळ घेतला आहे, त्याची साल काढून टाकली आणि त्याचे पातळसर असे काप करून घेतले. आता हे जे नारळाचे काप आहेत हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि एकदम बारीकसर असे वाटून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीचं हे नारळ वाटून घेतलं की आता आपण यामध्ये टाकणार आहोत एक वाटी गरम पाणी. पाणी गरमच टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा हे बारीक वाटून घेऊया. तर बघा, पाणी टाकल्यानंतर अशा पद्धतीने मस्त बारीकसर असं हे नारळ वाटून घेतलं आहे. आता एका भांड्यावरती एक सुती कपडा ठेवायचा आहे आणि वाटलेलं नारळ त्या कपड्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता हा जो नारळाचा किस आहे हा आपल्याला पिळून घ्यायचा आहे. या कापडामध्ये घट्ट असा हा नारळाचा किस पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधलं सगळं दूध निघलं पाहिजे. तर बघा, सगळा किस अगदी घट्ट असा पिळून घेतला आणि नारळाचं दूध इथे तयार आहे. आता लाडू करण्यासाठी इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. रवा शक्यतो बारीक घ्या, जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आता यामध्ये आपण एक कप नारळाचं दूध घालणार आहोत. एक कप रव्यासाठी एक कप नारळाचं दूध. कपाने हा रवा एक कप आहे आणि वजनाने दोनशे ग्रॅम. दूध टाकल्यानंतर आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून अर्धा तासासाठी आता हा रवा आपण मुरू देणार आहोत, किंवा वेळ नसेल तर पंधरा मिनिटे ठेवला तरी काही हरकत नाही. तर बघा, आपला रवा भिजून अर्धा तास झालेला आहे आणि आता रवा मस्त असा फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण याचे लाडू करणार आहोत. लाडू करण्यासाठी या कढईमध्ये इथे मी पाव कप तूप घेतलं आहे. एक कप रव्यासाठी पाव कप इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. आता भिजून घेतलेला रवा या तुपामध्ये टाकून घेऊया. आता रवा तुपामध्ये टाकल्यानंतर मीडियम गॅसवरती हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला सुरुवातीला तूप जरी रव्याच्या बाजूला दिसत असलं तरी काही वेळातच हे जे पूर्ण तूप आहे ते रवा शोषून घेतो. याला कंटिन्युअसली अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तुम्ही इथे बघू शकता रव्याने पूर्ण तूप शोषून घेतलं आहे. आता हा रवा कोरडा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा, पूर्ण पंधरा मिनिट इथे मला लागले आहेत रवा भाजायला. तुम्ही बघू शकता रव्याचा थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे आणि रवा मस्त असा फुललेला आहे, तरी रवा कडक झालेला नाही, मस्त मऊसरच आहे. तर आता आपण दूध काढून घेतलेला जो नारळाचा चव होता तो यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा पाच मिनिटे हा रवा परतून घ्यायचा आहे.
तर बघा पूर्ण वीस मिनिटे आपला रवा परतून झालेला आहे. आधी पंधरा मिनिटे आणि नारळाचा चव टाकल्यानंतर पुन्हा पाच मिनिटे. आता मिश्रण थोडंसं कोरडं वाटत आहे तर यामध्ये पुन्हा एक चमचा साजूक तूप घातलं आहे आणि एक छोटा चमचा वेलची आणि जायफळची पूड, याने मस्त अशी चव येते लाडवाला. आता पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची, जायफळ पूड आणि तूप मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा आता आपण यामध्ये टाकणार आहोत गूळ. इथे मी वजनी शंभर ग्रॅम आणि कपाने अर्धा कप म्हणजे रव्याच्या निम्मा इतका गूळ टाकला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हा गूळ या रव्यामध्ये मिक्स करायचा आहे. गॅसची फ्लेम सुरू ठेवून जर रवा रव्यामध्ये गूळ मिक्स केला तर आपले लाडू कडक होतात. हा रवा गरम असल्यामुळे यामध्ये गूळ अगदी व्यवस्थित मिक्स होतो आणि थोडेफार खडे राहिले तरी काही हरकत नाही. रवा एकत्रित व्यवस्थित जमा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटे हे मिश्रण असंच ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर वीस मिनिटानंतर बघा या मिश्रणामध्ये जो आपण गूळ टाकला होता तो व्यवस्थित असा मेल्ट झालेला आहे. आपला रवा गरम असतो त्यामुळे गूळ अगदी व्यवस्थित असा विरघळतो. तर आता हे लाडवाचं मिश्रण तयार आहे. तर हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आता याचे आपण लाडू वळून घेणार आहोत. सजावटीसाठी इथे मी बदाम आणि पिस्त्याचे थोडेसे काप घेतले आहेत. आता आपल्याला जेवढा लाडू करायचा आहे, लहान किंवा मोठा मध्यम आकाराचा, त्यानुसार हे मिश्रण घ्यायचं आहे आणि याचा लाडू वळवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता हे लाडू अगदी सहज वळले जातात. अशा पद्धतीने लाडू हातामध्ये घोळून घेतला की मस्त गोल गरगरीत होतो. आता याला वरतून सजावटीसाठी पिस्ता आणि बदामचा काप लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला लाडू इथे तयार आहे. अशाच पद्धतीने सगळे लाडू आपल्याला तयार करायचे आहेत. हे लाडू अगदी पटापट तयार होतात आणि एकाच हातामध्ये हे लाडू मस्त असे वळले जातात. बघा अशाच पद्धतीने सगळे लाडू आपण करून घेणार आहोत. लाडवाला सजावटीसाठी वरतून पिस्त्याचा काप लावून घ्यायचा आहे. तर इथे तयार आहेत आपले बिना पाकाचे पेढ्यासारखे मऊसूद रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारे रवा नारळ लाडू. हे लाडू खूपच मस्त होतात. एवढ्या मिश्रणामध्ये टोटल पंधरा लाडू तयार होतात. हे लाडू करायला खूपच सोपे आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त मऊ रसरशीत हे लाडू होतात. खाताना जराही कोरडे लागत नाहीत. तर या रक्षाबंधनला तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करा. कसे झाले ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.